होय वा.
काय ग?
अव हिला ताप आला, हिला ते कराड उठलंय तो का ते हाताला कणकणी आली, झोपली लवकरच पुरगी.
का करावं?
हे तापानं हुमलं या.
जा की आईकडं म्हणा.
रासार घरात उठू उठू बाहेर येत होती पुरगी. पर तिला उठून ताप आलाय का काय झालंय, अंग पुसून घ्यावं असलं कळलं नाही तिला.
पोरगी बिन पोरगी बिन आईकडे पळते सारखी. इथं
येळभर घरात असते लेकरासनी घरात बसून सुद्धा ठेवत नाही सावलीला.
मी माया लावून मी माया लावून आईकडे पळती.
हा
ने म्हण
तुम्ही माया लावताय म्हणूनच ती घेते लेकरं या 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 करून सारखी घरात.
ने म्हणावं आता आईला आजारी पडली ने जा म्हणावं पुळकीची.
आता कुठली नेते, आता आपल्याला नेलं पाहिजे की लेकराचे आपल्याला दाय येते. तिला आली असती म्हणजे जाऊन दवाखान्यात गोळ्या तर आणल्या असत्या मेडिकलातनं.
ए आबा ने जरा पोरं, ने आता पोरं दवाखान्यात.
बर नाही आता. चले मला इथे ना बघू ताप किती आहे बघू.
रासार झोप लागू दिली नाही पुरीनं. पुरगी झोपा नका दार उघडून बाहेर पाठवली तिनं.
ताप आहे ना बारीक ताप जाम आहे.
मोकळ्या माया ये नुसती.
ताप लय आलाय पूर्ण.
ताप आलाय पुरीनं खाल्लं नाही काय.
बारीक ताप जास्त आलाय. खाली नरडं दुखतंय का?
गरम गरम थोडी कोरभर चपाती आणि बटाटा खाल्ले.
नरडं दुखतंय का? काय काय होतंय? बरं बस.
काय होतंय? नरड्यात टोचतंय, घशात खवखवतंय, घटोचत असतंय. सर्दी झाली या. आणि ती गारीगार बिरीगार आता घेऊ नका आली तरी. काय तुम्हाला बी अंदाज नाही आली का गारीगार आम्हाला नव्हतं आणि खाऊ दिल्या करला म्हणून चार चार गारीगार देताय खायला. लई तर आती खाणं तर काय चांगलं आहे बी.
नाही ती चारच्या पाहिजे आजारी पडली.
आणि हिला बी बघा ह्यानं झालंय बा. हो का हे बघ केवढा मोठा गरा पडलाय तिला.
झोपून झोपले लेकरू ने येतील थोड्या वेळात.
काय करायचं, एक माग लागतंय काय सारखं माग काय ना काय काय ना काय हाय, टेन्शन नसतं. अजून मिस्त्री आलं नाही तर ती एक काम हे जाऊन काल यांनी आणलंय बघा पत्र रात्री, ते अजून टाकायला ते डा
पत्र बघा बघा सगळ्या अंगणात पत्रच पडले तिकडं.
इकडं पडलं ते पत्र सिमेंट बघा, सिमेंट इकडं आहे, पत्र आहे ते इकडं अँगल तो कधी कोटी मस्ती त्या चॅनलला कलर द्यावा लागणार आहे
कलर द्यायला लागला अजून ती. हम्म
सगळ्याला. ह्याला दिल्याला गेला की उडून कुठे ह्याचा
गेला घेऊन
कलरचा डबा आणावा लागेल अजून.
ऑइल पेंट
बरंच आहे तर तिथं ते ह्याच्यात का होत त्याला का होतंय
बस आणा लागते दोन. संध्याकाळचं आपलं उन्हाचं नाही दम काढा, बस संध्याकाळचं आपलं द्यावं उकडं म्हणून आपलं संध्याकाळचं आपलं कना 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 आपलं.
उन्हाचं ते हातात तर धरू दिल का? मुलकाचं गेलं ह्याला बी पैसा कंच नाही बिन पैशाचं.
एक लाख रुपये गेले, एक पेटी गेली.
ठीक पिटीत बसलं एक लाख रुपये खिशात सकट मातत नाही, खिशात सहज बसतात एक लाख म्हणताय पिटी
एक लाखाची एक पेटी गेली. अगं एका लाखाच्या भांडणाला एक पेटी म्हणते ती.
पिटी म्हणते ती.
पाच पेट्या म्हणजे पाच लाख झालं.
आता या दवाखान्यात तरी परास नाही हजार एक रुपये तरी.
ह्याला बा दोन हजार तो कोण जागा झाला जण.
हॅलो,
काय
हाय का रे?
घरीच आहे काय?
हा,
म्हणलं गेला का नाही बघा म्हटलं.
जाऊ का मग, काम असलं मग तुला.
मी चालतो खालीच करा म्हटलं, मग जाय जाय असं लगेच जाय.
जा बरं, जा खालीच कर तुझा महत्वाचा कडवाळा टाकून घे, मग जातो मी कोणाला घेऊन.
नसेल तर जाऊ येऊ लगेच मग, तोपर्यंत थोडं खाली करू.
नको, ये कर टाक कडवाळा आपलं मोक्यावर.
होय.
हम्म, येतो. तुझी किटली इथंच आहे रे.
किटली आहे इथं, आता बघू येता नाही आणतो मग.
केली.
चावी चावी लागा महत्वाच्या पडेल.
चावी आहे माझ्याकडे.
पडेल बरं का.
त्याला नाही काय बांधलेलं तारबीर.
हम्म, बरं बरं आणतो बाबा, येत येत येऊन जातो.
हा, त्याला नाही तार काय नाही त्याला.
हम्म.
येत येत ये.
बर बर बर.
जा मग, मी जातो, येताना घेऊन येतो गाडीत सी एन जी बिन भरून येतो. मोठीच गाडी न्यायला लागणार आहे.
होय.
बरं नाही ह्याची ती दवाखान्यात.
पोरं बिन तर आजारी पडली तर.
बर बर चालतंय चालतंय मग जा.
हम्म, हीच काढून घे आपलं मोक्यावर कडवा टाकून.
होय होय.
चालतं, ठेवा.
होय.
त्यांनाच नाही आहे का कटवायला पाणी?
पाणी आहे की खात घालून टाकले.
आपल्यालाच नाही पाणी आता.
रात्री रात रात पाणी मारले बघ पण मला.
काय करायचं मग? तुम्हाला आलता काटाळा, मला मारण्याशिवाय भाग नाही.
अगं मी दोन दिवस जागच होतो तरी बी झोप झाली नाही माझी अजून.
मारलं म्हणून बरं हो का? लाईट कवा गेली या?
लाईटीच काय खरं नाही.
दिवसाचं काय खरं नसतं, रात्रीचंच बरं आहे. पाणी भरलं, प्यायचं पाणी भरून ठेवलं, बॅनर भरून ठेवली, पाणी मारलं इकडच्या बांधकामाला, या नव्याला सगळ्याला मारलं पाणी. हे हात माझा सकट दुखायला लागले काठीवर धरून धरून. पुन्हा पुन्हा ती जुनी भीत होती, त्याला जर नुसता फवारा मारल्या आणि मारले, इथं चमकायला लागल्या, म्हणजे येते का की पाऊस आता, म्हणून फवारा मारल्या आणि मारलं नुसतं.
तसं येणंच असतं.
एका हातात टॉर्च, एका हातानं ती येळू धरून अवघडली मी. काय करायचं, एवढं झालं पत्र मारून मशी पॅस्ट करून मग झालं टेन्शन.
आज किती सण आहे का?
आज कुठला बुधवारी?
बुधवार आहे. मला वाटलं आज अक्षय तृतीया.
बुधवारी आहे किती?
झोप लागली मला तर.
अहो नका झोपवते, डॉक्टर पुन्हा जेवाय जाते ती अडीच वाजता. दवाखान्यात न्या, गर्दी असते. हा आणा जावा टोचून व. हे बी उठतंय थोड्या वेळानं, तर ह्याचा हात पाय तोंड धुते मी. अय आण नको आलं.
हॅलो, हा बोला.
अहो तुम्ही तर बाळूमामाच्या इथं आला होता, मग इकडं इकडं चिंचणीला यायचं नाही मी, आम्ही तुमचं फॅन आहे.
चिंचणीला आम्ही माहवाच्या महिन्यात येतो.
नाही नाही, ती चिंचणी नाही, आंबक चिंचणी.
आंबक चिंचणी
सांगली जिल्ह्यातली.
ती काय माहीत नाही हो.
कडेगाव तरी माहित आहे का?
कडेगाव माहीत आहे.
हा, कडेगाव पासून पुढं एक सात किलोमीटर राहते चिंचणी.
हम्म, हम्म.
थोडं उघडं ठेवून बरं.
आम्ही इकडून काग आम्ही कागल मार्गे जातो.
तासगाव ही सगळं आमच्या गा गावाजवळच झालं, जवळ जवळच.
होय.
पतंगराव कदमांचं गाव तर माहित आहे का?
हम्म, नाही एवढं.
त्यांच्या गावातलंच आहे आम्ही, त्या गावाजवळच, तिथलं जवळच आहे.
होय.
हा, रोज तुमचे व्हिडिओ बघते मी.
पाणी नाही काय पुरतं त्यात?
बरं बरं, बघू पुढच्या आमाशाला मग फोन करायचं.
पाणी त्यात नाही काय?
हा हा, बरं बरं.
ते मला तर संपलं असेल.
हम्म.
हम्म, बरं आहे का सगळं?
तर मित्रांनो तुम्हाला दाखवते बघा पत्र कसं आणले ते किती आहे इथं. हे मला वाटतं अंगलच मुलकाच आहे इथं बघा, ह्याला सपोर्टला लागते अजून पत्र बी आहे इथं भरपूर बरं का. तर एकात एक रचले त्यामुळं एका एक एका एक पानं ठेवले ती त्याच्या उडणी म्हणून हो का दोन बाजूला दोन चॅनल ठेवले तसं अजून चार आहेत. हे काय इतकं बघितलं का, पाईप हातारल्यासारखं दिसायला लागले. ही कसं दिसतंय, पाईप हातारल्यासारखं दिसतंय. हे का हे तार आणली अजून हे का ह्याला आता तर धरू देत पोळायला लागली बघा मुलकाची. हे तार याला उ- काय म्हणते ती वड काढते ती, ते वड काढून खेळ ठोकते ते भिताडात. कारण मी ह्या खोलीचं हे केलं त्यावेळेस बघितलं होतं ना, मुलकाचं ऊन पडलंय ह्याला. हो का आता ह्याला कलर द्यायचा, या कलरचा एक डबा आणावा लागणार आहे. हाताला पुळतंय चरा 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 चरा. कलरचा डबा आणून बरंच आणून ह्याला कलर द्यावा लागणार. कव्वा एकटं तर ह्याने द्यायचं ते. मागच्या वेळेस त्याला सुद्धा भरपूर होतं बघा ते आतलं हे बाहेरचं का कट्ट्यावरचं पत्र सगळं ह्याने एकट्यानं कलर दिलं होतं. आता ह्याला कलर द्यायचा, दोन बरस आणायला द्यायचा आपण. ह्याचं काळं लागतंय हो का, काळं लागायला लागलं. बसले मी ह्याच्यावरच. काय करायचं, ऊन पडलंय. त्याच काल मिस्त्र्याला त्यांना सांगितलंय कुठं हे पोल रवायच्या तर मोहरं ते रवून जावा म्हणलंय त्यांनाच बी, तर ती बी काय आलं नाही. तर इकडे सिमेंटचे ठिके ठेवले ती या हो हे ही सिमेंटची ठिके आणली ती एवढी, आणि ही जुनी राहिलेली आहे बघा या कागदात झाकून. तर ती तशी ठेवली ती फळी मांडली त्याच्या खाली बघा दरवाजा जुना, आणि त्याच्यावर ठेवली ती. कारण पावसा पाण्यात आता इजा ही लय चमकायला ह्या दोन दिवसात. पावसा पाण्याचा पाऊस बिऊस आला तर वरनं झाकून पाणी नितळून गेलं पाहिजे ना.